राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने मनमाडला निर्धार परिवर्तन संपर्क यात्रेनिमित्त आयोजित सभेत मान्यवरांनी भाजपा पक्ष आणि पंतप्रधानांवर टीकास्त्र सोडले. मनमाडचे माजी नगराध्यक्ष राजेंद्र पगारे यांनी मनोगत व्यक्त केले.
जनतेला समजावे या उद्देशाने हे जनसंपर्क अभियान चालू केलेलं आहे आणि हे सरकार सरकारमध्ये परिवर्तन करण्यासाठी, या सरकारला लाथाडून टाकण्यासाठी ही सर्व परिवर्तन यात्रा चालू आहे. त्यांचं या यात्रेचं या यात्रेत सहभागी असणाऱ्या सर्व मान्यवरांचं, या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व.
या सभेत शिवसेनेचे माजी आमदार धनराज महाले यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नाची जाण असलेले नेते दिल्लीत नसल्यामुळे त्यांच्यावर आत्महत्या करण्याची वेळ आल्याचे सांगितले.
न आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये तीन सभा आमच्या होत्या, त्याच्यात आम्हाला ही बातमी कळली. परंतु ही बातमी तरुण पिढीला अक्षरशः उद्ध्वस्त करणारी बातमी आहे, कुटुंब उद्ध्वस्त करणारी बातमी आहे. ह्याच्यामध्ये तातडीनं पुन्हा एकदा अधिवेशन आहे, ताबडतोब कायदा करून हे जे काही सुरू करण्यात आलेलं आहे ते पुन्हा थांबवण्यात यावं. खरोखरच या सरकारची राजकीय इच्छाशक्ती असेल तर सरकार तशा पद्धतीचा निर्णय घेईल. जर त्यांनी नाही घेतला तर ह्याच्या पाठीमागं बोलवता धनी ह्या कोणतरी वेगळा आहे, त्याला सरकारचे काही लांगे बांधे आहेत असा त्याच्यातनं अर्थ निघू शकतो.
नाशिक जिल्ह्यातील पाण्याचा एकही थेंब गुजरातला जाऊ देणार नाही, वेळ प्रसंगी लढा द्यावा लागला तरी चालेल, असा इशारा माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी दिला.
हे सगळं जे आहे एकतर्फी चाललेलं आहे. हे कायद्याची बूच कुठली न राखता जे आहे हे सरकार काम करत आहे. पोलीस काम अख्खं मैदान जे तुडुंब जे आहे भरून वाहत होतं आपण पाहिलं. आणि चार चार पाच पाच तास जे आहेत लोक जे आहेत एकेका ठिकाणी बसून आहेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांना ऐकण्यासाठी. आणि एवढंच नाही, आपण पाहतो हरिभाऊ महाले खासदार, माजी खासदार नाशिकचे, त्यांचे चिरंजीव जे माजी आमदार आहेत ते सुद्धा ते त्यांनी राष्ट्रवादीमध्ये.
याप्रसंगी माजी मंत्री फौजिया खान, आमदार जितेंद्र आव्हाड, पंकज भुजबळ, महिला प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ, ओबीसी प्रदेशाध्यक्ष ईश्वर बालबुद्धे, माजी खासदार समीर भुजबळ, रवींद्र पगार, श्रीराम शेटे, संजय चव्हाण, भारती पवार, प्रेरणा बलकवडे, राजेंद्र पगारे आदी मान्यवर उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी देविदास जाधव, मनमाड.